तर हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर आता मी आले शेतात आणि आता सगळं कट्टा धुवायचं चालू आहे. तोपर्यंत आज ब्लॉग करूया म्हणलं. तर विहाने बघा एक टॉप घेतले पाहिजे आणि आपण नंतर करूया. ह्या
नाही नाही, आपण इकडून.
तर तुम्ही विचारा तिथे आज कशासाठी आलोय, तर मेन होळीचं शूट आहे म्हणून आलो. तर इकडे बघा पसारा किती आणलाय, कारण की मेन विहान सारखं ओले कपडे घालते, घाण कपडे घालते मातीत खेळून. तर आम्ही दोघंच तसं आहे म्हणून आणलं तेवढे पोते आणि हे खाऊ आणलंय बघा. हे काय आता मी करते सांगते, मला माहित.
पोहे.
पोहे पापड एक एक एक.
पोहे.
तर चला आता कट्टा दाखवते तुम्हाला. हे बघा, पहिला मला डोळ्याला आणि बसायला कट्टा क्लीन पाहिजे. आणि इकडे लॉन आहे, लॉन आहे इकडे. आणि ह्यानी दोघे इथे फिरायला लागले. आणि इथं हरभरा बघा किती छोटा छोटा लागलाय, मी आल्या आल्या बघितलं. आणि इकडे तर बघा किती क्लीन झालं, तुम्हाला सांगते. आता विहान बघा कसं पाण्यात जायला पळायला लागलाय. म्हणून मम्मीला काही ब्लॉकच करतात.
या.
किती क्लीन झालं आणि झाडं लावल्यात किती. आणि तिकडच्या साईडला पण खड्डे केले, असं क्लीन झाले बघा, सगळी झाडं लावल्यात. आणि चला एक तुम्हाला दाखवते, बाथरूम मध्ये आम्ही काय लावले बघा. आत्या इथं नाही लावला, डोरला लावले. हे बघा आरसा, हे स्टिकर आहे असलं खरोखरचा आरसा नाहीये, म्हणून काय ह्याला क्रॅशेस पडलं की निघत नाही. तर इथं आमची चूल आहे आणि इथं तिकडे कलर केलाय. तिथला कलर झाला होता ते वाईट, ते इथं केलंय, तिकडे पण केलंय. ते पाणी भरायचं चालू आहे म्हणून.
आता रस्ता इथं ये इकडं दोन मिनिटं.
आता इकडे आम्ही पाणी भरतीये.
हॅलो गाईस, आता तुम्हाला दाखवते बाबूला.
इकडे पडशील तुला.
आताच पण आताच आपण
काय आरसा मिरर.
हा आणि
हम्म. आणि आज शेतात आलाय.
हा पाणी जार.
कशास?
हे ताटाला वाटत घातलंय.
आणि येताना विहान आपण काय पिऊन आलो?
थांब, तसं नाही घ्यायची या. एका ह्याच्यावर घ्यायची.
जास.
रस पिऊन आलो ना, गार थंडगार. सांग किती मग.
थंडगार.
इथे पाणी भरले. हे प्यायचं पाणी, हे हात धुवायचं पाणी आहे.
हे पैसे बने.
मी भांडी घासते.
स्वतः.
हा, मला आवडते करायला.
कशाला ग? उठ सिया.
नाही, मला आवडते.
हिला बघा, सियाला आमच्या काय आवडते भांडी.
अरे, साबणवर पाय देऊ नको.
ए, पाय देतात का येड्या? सिया उठ ग, करतो आमचा आम्ही. सारखं तू सारखं पाण्याला लागतो, इथं पाणी ठेवणंच चुकीचं आहे सारखं.
माझ्या पुढे ना. तर आता मी चहा बिस्किट खाते. आजच्या दिवस आम्ही राहणार आहे इथं. अरे देवा, सोटा खायला लागलाय.
स्वतः खाते.
स्वतः.
स्वतः म्हणते रे, स्वतः.
स्वतः स्वतः.
अरे वा, स्वतः खायला लागलाय.
स्वतः. आज असं वाटायला की भिंती तोडल्यात घर- आपल्या घराची.
चहा बिस्किट.
हा.
हे काढले तर सगळे बघणार ना आपल्या.
होय होय, मला एवढं होय नाही, हे पाणी नाही करत तिकडे टाक. हा, ते तेवढं हलवून जरा
मम्मा, मला येत नाही ग्लास.
आपलं पाणी
असं हात दुखते म्हणून हात ना हात करू.
हम्म, कर ना. का मी देऊ तुला?
नको.
मी देते, आण.
नको नको, मला आवडते.
तुला आवडते.
धुतल्यालंच की रे. आलं आणि ह्या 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 पाण्याने खंग आणि टाकून तिकडे.